CAP ROUND संदर्भात एक महत्त्वपूर्ण सूचना 4/7/2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. प्रवेश प्रक्रिया कधी सुरू होणार 12वी नंतरच्या किंवा डिग्री नंतरच्या, या संदर्भातील एक महत्त्वपूर्ण वेळापत्रक CET सेलकडनं प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस 2024-25 करिता ही एक महत्त्वाची नोटीस या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर यामध्ये CET सेलकडनं वेगवेगळ्या CET या घेण्यात आलेल्या होत्या आणि यामध्ये याची जी सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस, त्यालाच CAP असं म्हटलं जातं. तर ही केंद्रीय प्रवेश प्रक्रिया यामध्ये जवळपास 9 प्रोफेशनल कोर्सेस आणि डायरेक्ट सेकंड इयर जे ॲडमिशन आहे त्याच्याकरिता, डिग्रीला प्रवेश घेण्याकरिता, ॲग्रिकल्चरकरिता असे विविध जे CAP ROUND आहे, केंद्रीय प्रवेश परीक्षा, सेंट्रल ॲडमिशन प्रोसेस जे आहे यालाच सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस म्हणजेच CAP असं म्हटलं जातं. तर कोणते कोणते CAP आता सुरू होणार आहे, तर याविषयी माहिती समोर आलेली. नेम ऑफ the courses, यामध्ये या कॉलममध्ये नेम ऑफ कोर्सेस आपल्याला पाहायला भेटते आणि CAP डेट कधी सुरू होणार आहे, अंदाजे जवळपास ही तारीख त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. टेक्निकल एज्युकेशनमध्ये MCA चे जे राऊंड आहे ते आता प्रवेश प्रक्रियेचे सुरू होतील 6 जुलै 2024पासून. MBA, MS, MMS करिता 9 जुलै 2024पासून हे राऊंड सुरू होतील. ME M Tech 9 जुलै 2024, M architecture 9 जुलै 2024, BE आणि B.TECH 12वीनंतर ज्या विद्यार्थ्यांनी MHTCET दिलेली आहे त्या विद्यार्थ्यांकरिता आता प्रवेश प्रक्रिया सुरू होणार आहे 10 जुलै 2024पासून. बी pharmacy आणि फार्म डी करिता 11 जुलै 2024पासून ही प्रवेश प्रक्रिया सुरू होईल. BHMCT 11 जुलै 2024, बी डिझाईन 12 जुलै, M pharm 13 जुलै, MHMCT 13 जुलै, डायरेक्ट सेकंड इयर engineering DSE 16 जुलै, डायरेक्ट सेकंड इयर pharmacy DSP 16 जुलै. हायर एज्युकेशनमध्ये LLB 5 year, 5 वर्षाचं LLB 8 जुलैपासून, BA BSc B.Ed 8 जुलै, B.Ed आणि M.Ed 8 जुलै, LLB 3 वर्षाचं जे आहे ते 10 जुलै, BPEd 11 जुलै, MPEd 11 जुलै, B.Ed 12 जुलै आणि M.Ed 7 जुलैपासून या प्रवेश प्रक्रिया सुरू होणार आहे. तर जे विद्यार्थी MHTCET दिल्यानंतर ज्यांना BE B.TECH करायचं आहे, बी pharmacy करायचं आहे, आता त्या संदर्भात ही महत्त्वपूर्ण माहिती या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. लवकरच प्रवेश हे जे काही राऊंड आहे, CAP ROUND, ते आता सुरू होणार आहे. याकरिता तारखा देखील आता नुकत्या आपण बघितलेल्या आहे.